हाय सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. बऱ्याच जणांचं काय काय प्रश्न आहेत पावसाविषयी. हे असं दिसतंय आभाळ, पण तुम्हाला पाऊस झालेला कुठं दिसतोय का बघा, सगळं कोरडं आहे. तुम्ही म्हणता की भिजावताय, परत असं करताय, काय हो गेलं.
माझा पियात झाले नवा.
ती म्हणते, माणसं म्हणते ती रेश्माता एवढा इतका पाऊस पडतोय, महापूर आलाय, तुम्ही कसं काय म्हणताय पाऊस नाही पाऊस नाही, असं तसं भिजवायचं या.
आलाय कुठं आलाय महापूर?
लय पाऊस झालाय सगळीकडे, वर धरणं भरल्यात. आता ही पंढरपूरचं वाटतं ती पार दगडी पुलन हिन मी आता अजून नाही बघितला, पण ती सारा पाण्याखाली. कुठं आहे ती?
कोणचा?
त्यांना चहा द्यायचंय ना?
दगडी पूल सगळं पाण्याखाली गेलं.
हो, कुठं आहे त्यो पंढरपुरात
हाय तिथेच खाल्ला एक आणि वरला एक.
आहे का?
हम्म.
हा, मग त्यो पूल पाण्याखाली हिन लय लय पा नदीला वर सगळं पाणी आले वाटतं.
होय, गाणगापूर बी गच भरले.
हो, तर सगळं तर तुम आमच्या इकडे नाही हो पाऊस, झिम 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 एकदम केसासारखं.
आता आम्हाला पाऊस मोठा येणार गोवा कोकणात अं, मी सांगते
आम्हाला दीड महिना झाला मोठा पाऊसच नाही कसलाच.
नाहीच आपल्याला योग झाला एक दोन, त्याच्यावर कुठं पाऊस आहे?
आम तळ्यातलं पाणी आलं आणि ते आटून गेलं, पण विहिरीला आमच्या भरपूर पाणी, विहीर हो मस्त वरण वाहते ते, पण पाणी नाही कुठं, पाणी कुठं साचलेलंच नाही.
दर पप्पाला ती बाळा.
धर पप्पाला चहा नाही दिला सकाळ धर, परत म्हणताय मला चहा नाही दिला, नीट धर मला भाजल.
अजून जरा उलसाक दम थोडासा अजून धर.
तर असून द्या. तर ह्यात घातली या शापूची भाजी. झाकण का मांडलंय बा त्या?
शिजते ना चांगलं.
शापूची भाजी मस्तपैकी सगळं शिजायला टाकून हे केलंय असं. मला प्यायचा आहे चहा.
अजून कारलं अं, करायचंय का?
आणि कारलं मुसकी चिरून ठेवलंय हो का, मिठाचं तळायचंय. तुम्ही म्हणता रोज रोजच का म्हणतर काय सांगावं, बापूंला लागतं ना, काल त्यांना वाईस पुरलं नाही, तिला कालवा केला त्यांनी.
ती बापूच
मग मग रात्री आणि का आणलंय मंगळवारच्या बाजारात, आणि आज आणि करून करायचंय.
म्हणलं किलो बरंच घे.
कणिक मळी हो का इथं झाकून ठेवली. करायची चपाती करायची, सगळ्यांनी दम धरावायच, पार डोळं झाकून वराटी या. ये इकडं चल,
याच्या प्यायला.
चहा प्यायचा का तुला चहा? हो आता गाई येईन आपली, थांब मग तुला दुधू तवर नाही आता, तवर नाही बाबा दुधू मागू पण नको,
हो, मग तवर मागायचं पण नाही.
अजून पंधरा दिवस नको बाबा मागू. कवा येते काय माहिती, वाट बघून बघून तिचं काय माहित नाही आता, ती कवा येऊ शकते.
हम्म.
कपडे धुवायचे ती. आबाळ मस्त रोज येतोय आणि झिमझिम पाऊस पण येतोय, पण मोठा पाऊस नाही त्याच्यामुळं.
आखाड श्रावणात आम्हाला मोठा पाऊस नसतो.
हा, आणि मोठी धानं जी आहेत ना, आता मका बाजरी ही असली धानं भिजवावं लागते, ते बारक्या बारक्या धानांना नाही काय, पण मोठी धानं भिजवावं लागतात ना.
हम्म.
तुम्ही म्हणता पाऊस नाही का पाऊस नाही का,
इकडं नसतो आम्हाला या दिवसात पाऊस.
आम्हाला फक्त थोडा थोडा शितोडा असतो.
हा. आणि सगळेजण या चहा प्यायला बरं का हो. चहा सकाळ नाही चहा प्यायला नाही तर माझा कितवा टायमिंग आहे.
आम्हाला दुधा बगार नाही जमत.
हम्म, ज्ञानेश्वरी गेली दुधू घेऊन आली तर म्हणलं चला आता चहा प्यावं आणि मग कपडे धुवावं. तर आत्या करत्या चपात्या पोरांना शाळेत जायला.
करते चपाती आता तुझ्याकडं धुणं गुरांचं.
धुणं मग धुया भिजाय घातलंय, वाडू झालं, गुरं नेऊन बांधल्यात, पण सारखं बघावं लागतात गुतल्यात का काय. ती एक वासरू का नाही त्याला ओवली नाकाला येसन उडीसं गुतलं तर तिथंच उभं राहतं पण पुढं सुद्धा जात नाही.
हम्म.
लय वैताग आहे त्या वासराचा तर.
त्यांनी कसल्या बारीक बारीक चिकल्या काढल्या त्या मग.
हम्म, गोल चकल्या तो तोडल्यात हो का. अहो, कारली पण भली मोठी आणल्यात जाडची जाड. असं त्या सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
हे कोण असं ओवायसारखं हो का.
हम्म.